आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यात भारतीय महिला मोर्चाच्या वतीने काढण्यात आली सिंदूर रॅली. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या शूरवीर भारतीय सैनिकांच्या अतुलनीय पराक्रमाला वंदन करण्यासाठी धुळ्यात भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चाचे जिल्हाध्यक्ष वैशाली शिरसाट यांच्या वतीने सिंदूर रॅलीचे गुरुवारी आयोजन करण्यात आले होते. देशभक्तीचे विराट दर्शन घडविण्यासाठी सर्व मातृशक्तीने सिंदूर रॅलीमध्ये लाल रंगाची साडी परिधान करून तसेच एकमेकांना सिंदूर लावून भारत मातेचा जयघोष करत उत्साहात रॅली काढली. सदर रॅलीची सुरुवात ही टॉवर गार्डन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करत वंदन केले व तिथून रॅलीला सुरुवात झाली. मोठ्या पुलावरून अंडाकृती बगीचा येथे सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅली समाप्त करण्यात आली. याप्रसंगी जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, कल्याणी अंपळकर, अल्पाभाभी अग्रवाल, वैशाली शिरसाट, सुनीता सोनार, मोहिनी धात्रक, उमा सोनार, आरती पवार, निशा चौबे, भारती अहिरराव, वंदना सूर्यवंशी, स्नेहल जाधव, रोहिणी चव्हाण, प्रमिला जाधव, संगीता चौधरी, रंजना पाटील, योगिता बागुल, छाया पाटील, संगीता राजपूत, सुवर्णा पाटील, शीला भडांगे, सरिता सोनवणे, उषा माकडे, छाया गुरव, हर्षदा महाले, गौरी कोळवले, अश्विनी सोनार, प्राजक्ता बागुल, मनीषा काळे तसेच भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चाच्या महिला पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
पहलगाम इथे आपले निष्पाप असे जे अ, पर्यटक गेलेले होते त्यांच्यावर जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केलेला होता त्याला प्रत्युत्तर देताना आपल्या भारतीय सैन्याने जे शौर्य दाखवलेले आहे ते खरंच आज प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची अ, बाब आहे की त्यांच्या घरात जाऊन आपल्या भारतीय सैन्याने त्यांना मुंहतोड जबाब दिलेला आहे. तसेच अ, नरेंद्र मोदी साहेबांचेही अ, खूप खूप म्हणजे कौतुक करावेसे वाटते. आपले देशाचे जे अ, सर्वांचे ल- लाडके पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, त्यांनी ह्या जे आपण ऑपरेशन सिंदूर हे जे नाव त्यांनी दिलं तर मला खरोखर माझ्या सगळ्या महिला भगिनींकडून अ, त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी ज्या महिलांविषयी ज्या भावना आहेत त्या किती त्यांच्या म्हणजे ब- अ, भगिनींविषयी काय भावना आहेत त्यांच्या ते सिंदूर नाव देऊन त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे. तर तसेच अ, जे आपले म्हणजे काही काही उदाहरण असे होते की आज लग्न झालेलं आहे आणि उद्या त्यांची सत्यनारायणाची पूजा असताना हे आपल्या जळगाव जिल्ह्यातीलच उदाहरण आहे. तर ते सैनिकसुद्धा देशासाठी लगेच अ, अ, युद्धासाठी तयार झाले आणि ते अ, बॉर्डरवर गेलेले आहेत. अशा सर्व शूरवीर सैनिकांसाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने अ, सैनिकांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी एक सिंदूर अ, यात्रा इथे आयोजित केलेली होती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.